नमस्कार मित्रांनो, माझं नाव Yash Satpute, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अ, मी उशिरा आंघोळ करणार आहे, म्हणजे आता ब्रश केलंय, तोंड धुतलंय आणि क- नाश्ता केलाय. अ, आज उशिरा आंघोळ करणार आहे कारण की अ, मामा गेला आज बाहेर, बा- म्हणजे बारामतीचा बाजार आहे गुरांचा, त्याच्यामुळे बाहेर गेलाय. तर आता गुरांना खायला काय नाही, म्हणजे आहे बरं का ती बॅकअपसाठी आहे, पण जी वाडा नाही आणायचंय, म्हणजे काल पण व्हिडिओमध्ये दाखवलं तुम्हाला, पण एवढं डिटेलमध्ये सांगितलं नाही. तर आज आहे का नाही ती आणायला जायचंय मला, अं, मला आणि ओमला, ओम आणि नाश्ता करतोय. तर आहे का नाही अं, ती आणायला जायचंय मला, तिथं दाखवतो तुम्हाला कसं असते ती आणि त्याचा प्रकार काय असतात आहे. अं, तर त्याला कुस वगैरे असती, म्हणजे बारीक बारीक वगैरे जरा ती काटा टाईप असते. अं, जर ती अंगाला लागलं तर अंगाला खाज सुटती. तर त्याच्यामुळे का नाही मी ती आणणार, मग आंघोळ करणार, मग दिवसभरचं काय काम असेल ती करणार. तर आता वाजल्यात साडेआठ, तर मी नऊ वाजेपर्यंत निघणार आहे, कारण की तेव्हापर्यंत बऱ्यापैकी वाडा आहे का नाही तोडलेला असेल, तर आपल्या जास्त थांबायची गरज नाही. तर अं, असा विषय आहे, तर दाखवतो तुम्हाला. आम्ही करते इथं स्वयंपाक, चूल पेटवली, तर आता एक नाही पीठ वगैरे म्हणून एक नाही अं, भाकऱ्या करणार आहे बघा. तर आता आजचं वातावरण असं आहे, म्हणजे पाऊस येऊन येण्याची थोडीफार शक्यता आहे. बाकी तिथं आपल्या शहरांना एका नाही कालचं एका नाही आणलेलं एका नाही अं, कुटी ब- टाकली, ती वाडा असते त्याची कुट्टी बनवून का नाही असं होते बघा. बघा असं कुट्टी बनवून का नाही असं होते. तर ही गुरं आणि काही का नाही शारदांना का नाही आ- अं, खायला लय आवडतं, म्हणजे ते तीच असते त्यांचं खाणं. तर अं, वाडा असते ती तुम्हाला दाखवतो कसं असते. कालच्या व्हिडिओमध्ये नाही बघितलं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर ही असते कुट्टी करायची मशीन, ह्याच्यामध्ये एका नाही कुट्टी होती, इथं ब्लेड असते, ह्याच्यामध्ये ब्लेड असते. अजून अं, ह्याच्यात आहे का नाही म्हणजे हिथनं असं आहे का नाही वाढ जाणार, हिथनं असं वाढ गेलं का नाही तर एका नाही हिथं एका नाही ही वरून घेतं, ही एका नाही मोटरपासून पॉवर घेते. ही ह्याचा ब्लेड असते, एकदम कारीगर असते ही एकदम. तर एका नाही ही एका नाही त्याच्याबरोबर एका नाही त्याच्या श- हिशोबाने एका नाही गेअर एका नाही चालतात. ह्याचा गेअर बॉक्स इथं असते, ती प- पुन्हा एका नाही ग्रीसिंग वगैरे करताना कधी उघडला तर तुम्हाला दाखवतो. तर ह्याच्यापासून एका नाही ही असं सिस्टम असते की जसं एका नाही ह्या मोटरने एका नाही ह्याला पॉवर दिली की अं, गोल गोल फिरतं. तर ह्यातलं गेअर एका नाही अं, काय करतात ह्याला पण प्र- अं, हे ह्याला फिरवतात, म्हणजे एका नाही ही असं फिरतं, म्हणजे आतमध्ये एका नाही डायरेक्ट जातं बघा. हे खालचं पण फिरतं, हे आतल्या बाजूला भिंत, म्हणजे हे का नाही डायरेक्ट वाड वरून घेतं. थोडा जोर आपल्या आपण लावा लागतो, एक एक भेंडा एक नाही अं, टाकावा लागतो, म्हणजे फास्ट लय चालतं. ही ह्याचा ब्लेड पासून ह्याची कुट्टी होती, बारीक बारीक होतं हो का, अशी कुट्टी होती. तर आखी गच भरून होती. आता प्रत्येकाचं घरी आपलं आपलं असते, वेगवेगळ्या कुट्टी क- करायची मशीन, वेगवेगळ्या प्रकारची कुट्टी करायची मशीन असते. तर ही आमची अशी आहे. अं, ह्याच्यात कोण कंपनीचं नाव कुठं लिहिलं नाही, पण आमचा लक्ष्मी कंपनीची मोटर आहे हो का. हा लक्ष्मी कंपनीची मोटर आहे का नाही, किती अं, बघा, ह्याचं ए सी पा अल्टरनेटिव्ह करंट असते ह्याला. अजून ह्याची पॉवर वगैरे बघ बघू शकता तुम्ही, रिडिंग वगैरे ह्याची. तर असं असते. तर ही एवढी पॉवरची मशीन लागते. ह्या दोन असं त्या साईडला का नाही बटन असते बघा, फ्यूज असते, ही बटन असते. ते बटन टाकून हे डायरेक्ट कुटी करायचं का नाही चालू होतं. तर तुम्हाला का नाही आल्यावर दाखवतो मग.
तर मित्रांनो, आता पावणे सात वाजल्यात. अं, तर आता एक नाही चिकन वगैरे आणल्यात मामाने. अं, आता एक नाही ते मम्मी एक नाही अं, हे कांदा कापते, अजून ल- लसूण एक नाही सोडले, अजून खोबरं कापले. आता बाकी आता चिकन आणलंय ते दाखवतो तुम्हाला. हो का, इथं मामी गॅस पेटवलाय. तर हो का, हे चिकन आहे, चिकन आणलंय. इथं खालती मांजर वरते हो का, तिथं खालती मांजर आहे आणि इथं हे आहे. बाकी इथं चिकन बनवलंय. तर मित्रांनो, आता का नाही अं, हे कांदा वगैरे कापला मामीने, म्हणजे मम्मीनेच कापलेला. तर इथं चिकन निवडते मामी. बघा, हे चिकन आणले चांगल्यापैकी, बॉयलर कोंबडी आणली. आता इथं गॅस वगैरे पेटवलाय. पुन्हा इथं तेल वगैरे का नाही फ्राय करा म्हणजे तापायला ठेवलंय. इथं मिक्सरमध्ये एका नाही कुटतात सगळं काय. तर आपण चिकन खाणार मस्तपैकी आज. तर तुम्हाला हे पण दाखवायचंय की ती कुटी कशी होती, तर ती कुटी करताना दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल आता ओमच्या ब्लॉगमध्ये ही की पत्रा खोललाय. तर आता इथं काय नाही इथं करायला, तर उद्या पत्रा वगैरे आणायचं आहे. बाकी मी मदत करत होतो त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही. बाकी तुम्ही ते ओमच्या व्हिडिओमध्ये बघू शकतात की पत्रा कसं खोललं आणि कसं केलंय. अहो, इथं पत्रा अं, ठेवला, इथं एक पत्र तिथं खालती ठेवलंय. तर हे सगळे पत्रा का काढले, एक तर हे कुजलेलं आणि जुन जुनं आहे. अं, तर आपल्याला नवीन पत्रा बसवायचा आहे मामाला इथं ह्या ह्या साईडला. तर त्याच्यामुळे का नाही ते बदली करायचं आहे. तर अं, हे जुना पत्राचं आता आहे का नाही आमच्या रानात जाऊन आहे का नाही शेड बनवायचं आहे तिथं. म्हणजे आ- अं, रातचं इंदारचं काय आम्ही राहू शकतो कधी म्हणलं तर, नाहीतर अं, काय ना काय ठेवू शकतो तिथं. तर त्याच्यामुळे आम्ही आहे का नाही तिथं शेड वगैरे बनवणार आहे. बाकी आता तुम्हाला दाखवतो डायरेक्ट कुटी करताना. मित्रांनो, हे आलमी रस्सा केलाय. अजून ही आता निवडलंय पीस ही सुकं करायला. म्हणजे सुकं म्हणजे कसं ते एकदम मलाई वगैरे असते, ग्रेव्ही टाईप असते. आता त्याचा रस्सा पण करायचा आहे आणि ग्रेव्ही पण बनवायची. तर हो का, इथं एक नाही ही काय मामी?
आता हे कोथिंबीर आहे, लसण अर्धा लसणाचं पीस आहे,
हा, ही ही आ- अद्रक लसणाची पेस्ट आहे. अजून ही कोथिंबीर आहे. ही ही काय बाचकं, तरी पावडर, धना पावडर, हे गरम मसाला.
हे बाचकं, तरी पावडर, धना पावडर आणि गरम मसाला,
तर इथे आळणी रस्सा आहे का नाही ही केलंय, म्हणजे रस्सा बनवायचा आहे तिखटवाला.
आणि खोबरं,
अजून इथं हे खोबरं वाटलेलं आहे. अजून पलीकडचं आहे का नाही कुकरमध्ये गॅस असन, आपला काय गॅस नाही, आपला भात असन.
काय नाही.
तर हे आहे. तर एवढं चाललंय. तर तुम्हाला डायरेक्ट स्वयंपाक झाल्यावर दाखवतो. हो का, ही मामी स्वयंपाक करते. हो का मित्रांनो, ही सुकं आहे, म्हणजे ग्रेव्ही टाईप केलंय ही. अजून ही रस्सा आहे इथं. हो का, एकदम तरी एकदम आली चांगल्यापैकी. हा, बघा, वरचे वर तरी आणि खालती रसा आहे. आमच्यात एवढं पण तेलकट नसते. तर बघा कसं ही सुकं लय भारी असते आमचं. अजून त्याच्याबरोबर भाकरी आहे. सरळ मामी बघा, इथं भाकरी आहे ह्याच्या आतमध्ये, टोपले टोपल्याच्या आतमध्ये भाकरी आहे. अजून तिथं भात असन, ते भात खायचा. तर मित्रांनो, आता मगाशी मी बेकरीला गेलतो, कारण की अं, आम्हाला आता चिकन आहे, त्याच्यामुळे का नाही थम्सअप पाहिजे होता. अजून मम्मीला आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे मम्मी चिकन खाणार नाही, त्याच्यामुळे का नाही वडापाव वगैरे पण आणलेला मम्मीला, म्हणजे वडापाव खाणार म्हणून आम्ही खाणार चिकन. तर हो का, मम्मी वडापाव खाते खालती. हा बाई, एकदा सेटिंग ती मला जमत नाही एवढं नवीन मोबाईलची सेटिंग, तर दमाने दमाने शिकतोय मी. तर अं, आता मी जेवल्यानंतर दाखवतो तुम्हाला. तर हो का मित्रांनो, मामीने मला लेग पीस दिलाय, अजून एक पीस दिलाय. आता ही भाकरी आहे, अजून इथं आहे रसा. सलोनी ग्लास आणलाय, कारण की सगळे थम्सअप पिणार आहे. सलोनी, कसं वाटते? हा. तिथं काजल छान बोलती. आणि इथं मी जेवाय बसलोय, ओम पण जेवतो इथं. इथं तिथं मामा आहे पलीकडे साईडला, त्याच्या मी दाखवत नाही. इथं मामी सगळ्यांना जेवायला वाढते. तर मित्रांनो, आता का नाही अं, मम्मीला जेवण केलं मागाशी, पण पुन्हा मम्मीला सोडलं माझ्या त्या घरी झोपायला. आता पुन्हा हे का नाही इथं कुलूप लावलंय. बघा, हे आमचं गेट आहे मामाच्या इथलं, आणि इथं कुलूप लावलंय. म्हणून आता झोपणार आहे मी. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. जर चांगलं वाटलं असेल तर नक्की आहे का नाही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. अजून जर तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.